पारद हा एक स्वयंपूर्ण धातू आहे असे ग्रंथात नमूद केले आहे. चरक संहितासह अनेक पुराणात त्याचे वर्णन आढळते. पारद शिवलिंगाची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या तंत्रमंत्राचे नकारात्मक प्रभाव दूर होतात आणि सभोवतालच्या नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो असे मानले जाते. महाकाल आणि महाकाली स्वतः पारद शिवलिंगाच्या उपासकाचे रक्षण करतात. आयुर्वेदातील पारद शिवलिंग पूजेचे फायदे. आयुष्यातील आनंद प्राप्त करण्यासाठी पारद शिवलिंग पूजा फायदेशीर मानली जाते. यामुळे कुटुंबात आनंद आणि शांती कायम राहते आणि पैशाची व धान्याची कमतरता होत नाही. तसेच समस्या देखील हळूहळू संपुष्टात येतात. आयुर्वेदानुसार उच्च रक्तदाब आणि दमा यासारख्या आजारांशी लढण्यासाठी पारद शिवलिंगाची पूजा करणे उपयुक्त आहे. पारद कोणत्याही रोगात औषध म्हणून काम करते. पारद शिवलिंगाने होईल लक्ष्मीची कृपा. पारद शिवलिंगाला केवळ स्पर्श केल्याने शरीरात सकारात्मक ऊर्जेचा प्र प्रवेश होतो, परिणामी पुण्य मिळते. शिवपुराणात असे सांगितले आहे की इतर शिवलिंगाच्या तुलनेत पारद शिवलिंगाची पूजा केल्यास हजारो पटीने चांगले फळ मिळते. असे म्हटले जाते की पारदची निर्मिती भगवान शिवच्या अंशातून झाली आहे आणि तो घरात ठेवल्याने भगवान शिव, देवी लक्ष्मी आणि कुबेर देवता यांचे कायमचे वास्तव्य असते. पारद शिवलिंगात आहे संपूर्ण विश्वाचे ज्ञान. कुटुंबातील सदस्यांची तब्येत खराब असेल तर औषधाबरोबर त्यांच्याकडून पारद शिवलिंगाची पूजा करून घ्या. असे केल्याने सर्व प्रकारच्या रोगांपासून मुक्ती मिळते आणि आपल्याभोवती सकारात्मक ऊर्जा वास असतो. पारद शिवलिंगाची पूजा केल्यास पैसे, कुटुंब, आरोग्य आणि आपल्या जीवनाशी संबंधित लहान मोठ्या समस्या संपुष्टात येतात. पुराणात असे म्हटले आहे की या शिवलिंगात संपूर्ण विश्वाचे ज्ञान आहे. आनंद व समृद्धीसाठी करा पारद शिवलिंगाची पूजा. नवीन वर्ष शुभ करण्यासाठी शिवरात्रीच्या दिवशी एकशे आठ बेलाची पाने पारद शिवलिंगाला अर्पण करा व त्यापैकी एक बेलाचे पान तिजोरी किंवा पूजास्थळाच्या जागी ठेवा. तसेच दररोज पारद शिवलिंगाची पूजा केल्यास धनलाभाचे योग येतील आणि आर्थिक स्थितीही बळकट होईल. विद्यार्थ्यांनी बौद्धिक विकासासाठी पारद शिवलिंगाची पूजा केली पाहिजे.